ठाकरे गटाचे नेते आमदार राजन साळवी यांच्या कुटुंबियांची एसीबी चौकशी अद्याप सुरूच आहे. साळवींचा दुसरा मुलगा अथर्वची देखील एसीबीकडून काल रत्नागिरीमधील एसीबी कार्यालयात चौकशी करण्यात आली. या प्रकरणी खासदार विनायक राऊत यांनी नाराजी व्यक्त केली असून राजन साळवी या लढ्याला समर्थपणे तोंड देतील असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
कपटीपणाचं राजकारण ह्या महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे मिंदे सरकारच्या माध्यमातून माननीय राजन साळवी साहेबांच्या बाबत केलं जात आहे. कपट वृत्तीने आणि तेवढ्याच घाणेरड्या वृत्तीने त्यांना कुठेतरी अडकवायचा प्रयत्न चालला आहे. त्या केवळ त्यांनाच नव्हे, राजन साळवी यांनाच नव्हे, तर त्यांच्या पूर्ण कुटुंबियांना या ए सी बीच्या जाळ्यात अडकवायचं आणि खोके घ्या आणि आमच्यामध्ये या असं सांगण्याचं जे केविलवाणा प्रयत्न चालला आहे, माननीय राजन साळवी साहेब त्यांना पुरून उरतील आणि त्यांनी सांगितलेलं आहे काय करायचं ते करा, मी मुकाबला करायला सक्षम आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून या अनुषंगाने इंडिया आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी आपल्या विरोधातील उमेदवाराला जाहीर आव्हान केलंय. पाहुयात काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
एकदा माझी विनंती आहे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना, एकदा कोणाचं ते नाव जाहीर करा. फक्त येणार येणार म्हणतात आणि पळून जात आहेत, त्यापेक्षा एकदा काय ते जाहीर करा, मग बघूया कोणाची जागा कुठे आणि कोणाची जागा कुठे आहे ते. कोणी कोणी पाठवायचं इथे पाठवा. या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इंदिरा इंदिरा काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आप पक्ष आणि ह्या सर्वांना बरोबर घेऊन विक्रमी मताधिक्याने निवडून येणारा खासदार म्हणून विनायक राऊतचं नाव असेल.